आपण खाडे सर बोलले, मी बोलतो. मित्रो, या जैन लॉर्डच्या बाबतीत जेव्हा जेव्हा विषय येतो तेव्हा मी स्पष्टपणे बोलतो, या जैन लॉर्डची दशा 2016 पूर्वी या जैन लॉर्डची दशा आणि दिशा आणि 2021 नंतरची जैन लॉर्ड याचा जर अभ्यास केला, तुमच्या सर्वांच्या मला एकच विषय होतो, हा विकास कोणी केला. यापूर्वी आमदार नव्हते, खासदार नव्हते, दोन्ही आमदाराची खासदाराची या जैन लॉर्डच्या परिसरात भेट देऊन 10 लाख रुपये देण्याची हिंमत नव्हती. पण मी जेव्हा शब्द दिला, मी माझ्यावर विश्वास ठेवा, जैन लॉर्डचा विकास मी 100% करून दाखवणार हा शब्द मी त्यांना जैन लॉर्डच्या परिसरात दिला. आणि आमदार झाल्यानंतर 100% कामं, जो जो शब्द दिला तो तो 100% कामं जैन लॉर्डच्या परिसराचा विकास खूप मोठ्या पद्धतीने केला. जैन लॉर्डच्या परिसरात सर्व सिमेंटचे रस्ते असेल, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, या ठिकाणी ज्या सभामंडपात बसलो त्या सभामंडपाचं आपण केलेलं काम असेल, काय केलं नाही. आता विनंती आहे आमची, आमची अपेक्षा आहे, आम्ही ज्या हाताने देतो तुम्ही सुद्धा त्याच सरळ हाताने आम्हाला त्याची परतफेड करावी, आमची रास्त अपेक्षा आहे. आणि मी सांगतो बंधूंनो आणि भगिनींनो, या पुन्हा जैन लॉर्डच्या परिसरात तिथे पुन्हा जे त्या रस्ते असेल, पिण्याचा 24 तास पिण्याचा पाण्याचा शब्द मी दिला आणि वर्षभराच्या पिण्याचं पाणी शुद्ध आणि स्वच्छ पाणी 24 तास पाणी या जैन लॉर्डच्या परिसरात नवीन पाईपलाईन आपण दिला शब्द दिला, तो सुद्धा पूर्ण करणार आहे. या ठिकाणी युवा बोलले, या ठिकाणी 2.5 ते 3 एकर खूप मोठा ओपन स्पेस आहे. त्या 3 एकराच्या ओपन स्पेसच्या परिसरात सुंदर असं उद्यान, सुंदर असं आपलं सभामंडप, मुलांना खेळण्याची व्यवस्था आणि वाचनालय हे सर्व उपलब्ध जैन लॉर्डच्या माता भगिनींना, माझ्या बंधूंना मी 100% देण्याचं आश्वासन दिलं, माझा विश्वास ठेवा. मनात खूप इच्छा आहे. आम्ही उद्या दोन उमेदवार दिले, मग ते विशाल भक्ती असो, भारतीताई बनसोड असो आणि या शहराच्या अध्यक्षाचे उमेदवार विद्याताई सचिन आत्राम असो, हे तीन उमेदवार अतिशय चांगले आहे. जैन लॉर्ड आज जे परिस्थिती आहे त्याही पेक्षा सुंदर परिस्थिती देण्याचा आमचा प्रयत्न आहे. फक्त आमची इच्छा आहे, ज्या विश्वासाने आम्ही जैन लॉर्डच्या परिसरात जनतेवर विश्वास ठेवला, तुम्ही सुद्धा त्याच विश्वासाने आमचा विश्वास ठेवा. आमच्या दोन्ही उमेदवारांना, या शहराच्या नगराध्यक्ष उमेदवारांना खूप मोठ्या संख्येने भरमसाठ मतं देऊन प्रचंड बहुमताने विजयी करा. आम्ही जो विश्वास तुम्ही आमचा ठेवला त्या विश्वासाला सार्थ ठरवून जनतेची जे परतफेड आहे, सरदार सत्य भारतीय जनता पार्टी आहे. मी जरी दुर्दैवाने 10 वर्ष आमदार होतो, मी आपल्या सर्वांचा अतिशय मनापासून हृदयापासून आभारी आहे. आज जरी दुर्दैवाने विधानसभेत मी आमदार नसलो तर सत्तेतला माजी आमदार आहोत. माझा शब्द आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असेल, आदरणीय गडकरी साहेब असेल, आदरणीय सुधीरभाऊ मुनगंटीवार असेल किंवा आमचे चार राज्य महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब असेल, या जिल्ह्याचे आदिवासी विकास मंत्री आदरणीय अशोक उईके साहेब माझे मित्र आहे. हे सर्वांचा माझा अतिशय जवळचा संबंध आहे. 10 वर्ष महाराष्ट्राचा विधानसभेचा आमदार होतो आणि आज सत्तेतला माजी आमदार आहोत. जेवढा फंड पाहिजे, चार प्रदेशाचे आमचे माजी अध्यक्ष महसूल मंत्री बावनकुळे साहेब बोलले, या वणीच्या नगर परिषदेचं चौथा आधारस्तंभ, विकासाचं चौथं चाक संजीव रेड्डी बुरकुलवार आहे आणि जेवढा पाहिजे तेवढा पैसा आम्ही संजीव रेड्डीच्या माध्यमातून या वणीच्या नगर परिषदेला देऊ आणि त्या माध्यमातून या शहराचा विकास होईल. हे शहर स्वच्छ व्हावं, सुंदर व्हावं, हे आमची प्रामाणिक इच्छा आहे. आमच्या मनामध्ये प्रचंड इच्छाशक्ती आहे, आमच्या मनामध्ये दम आहे. फक्त त्यासाठी तुमच्या प्रेमाची, तुमच्या खरं तर तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. तो प्रेम, तुम्ही आशीर्वाद आमच्यावर, आमच्या भारतीय जनता पार्टीचे दोन उमेदवार तसेच या शहराचे अध्यक्ष उमेदवार विद्याताई आत्राम या सर्वांवर ठेवा आणि 2 डिसेंबरला मतदान तुमच्या परिवर्तनाची नांदी करणार आहे. माझ्याकडून ज्या अपेक्षा असेल चेंद्रवाड्याच्या, माझ्या तरुण युवक मंडळ आहे, माझे भावंड आहे, मी तुम्हाला शब्द देतो, तुम्हाला ज्या अपेक्षा असेल, आज संजीव रेड्डी आजपर्यंत राजकारणात जो जो शब्द दिला तो तो शब्द पूर्ण केला, कोणी माझ्यावर बेलाचा टप्पा लावणार नाही. आज मी वणी शहरात फिरतो, मागच्या 15 दिवसापासून या नगराध्यक्षाच्या प्रचारासाठी त्यांना सोबत घेऊन फिरतो. एकट्याही कार्यकर्त्याची, एकट्याही माणसाची, एकट्या मतदाराची किंमत नाही. भाऊ तुम्ही बोलले पण केलं नाही असा माझ्यावर आरोप ठेवायची किंमत नाही, कारण ते आम्ही केलाय. आमची इच्छा शक्ती प्रचंड आहे. विजूभाऊ सारखे कार्यकर्ते आमच्या सोबत आहे, प्राध्यापक ठाणे सारखे अनुभवी नेते आमच्या सोबत आहे. 100% विद्यार्थी आत्राम या नगराध्यक्ष होणार आहे, पण त्यांच्या सोबतीला मात्र या प्रभाग 9चे दोन्ही उमेदवार, मग ते भारतीय बंटी असो, विशाल बंटी असो, दोन्ही उमेदवार सोबत असले तर निश्चितपणे त्यांचा विजय असणारच, कोणी अडवू शकणार नाही. अनेकांच्या मनसुबे असेल, त्यामध्ये मी आमदार आहो, मी पैसे देतो, वर्षभर झाले, वर्षभर 1 रुपयाचा फुटी कवडी सुद्धा या विद्यमान आमदाराला वणी शहराला दिला नाही. त्यांनी म्हणावं, उभा राहून म्हणावं, प्रेस कॉन्फरन्स मी जातो, पत्रासमोर होतो, मी आमदार होतो, वर्षभर एवढे पैसे आणले, मी दाव्यानं सांगतो, रुपया सुद्धा त्यांनी शहराला दिला नाही, कारण त्यांच्या मंडळामध्ये इच्छाच नाही, त्यांच्यामध्ये क्षमता नाही. असे निष्क्रिय आमदार आपण निवडून दिलं, त्या वणीचं दुर्दैव आहे. वणी 5 वर्ष मागे आहे.
माझ्या भावंडांना मेरी विनंती आहे, काल आम्ही या ठिकाणी जैन लॉटच्या प्रभागाच्या प्रचारासाठी पंचायतीमध्ये सभा घेतली. मुस्लिम बांधवांनी, मुस्लिम भगिनी आमचं स्वागत केलं. मुस्लिम बांधव, मुस्लिम भगिनी सुद्धा भाजपमध्ये यायला तयार आहे. त्यांचा सुद्धा भारतीय जनता पार्टी दोन उमेदवारांना पाठिंबा आहे. त्या शहराच्या नगराध्यक्षाला पाठिंबा आहे. पण मात्र तुम्ही एवढा विकास केला, माझी विनंती आहे, तुम्ही फक्त बेमान होता. मी शब्द वापरतो, माफ करा, तुमच्यावर माझा अधिकार आहे, मी काय केलाय म्हणून बोलतोय. मी जर काही केलं नसेल तर देव मत देऊ नका. तुम्हाला वाटतं संजय रेड्डी बोलले, आम्हाला फसवलं असं तुम्हाला वाटत असेल, तुम्ही मात्र मत देऊ नका तरी चालेल. तुमचा कार्यकर्ता व तुमचा नेता व तुला पक्षात जावं, मग उबाठात जावं, काँग्रेस जावं किंवा शिंदे सेनेत जावं, संजय रेड्डी तुम्ही बोलता काय केलं त्याला फिरवून आणतो. 10 वर्षामध्ये जैन लॉट 2014-15 पाहिला आहे, त्या जैन लॉटची दशा पाहिली, त्या दिशा पाहिली आहे. स्वतःचा टू व्हीलर सुद्धा स्वतःच्या घरापर्यंत पोहोचू शकत नव्हतं. आज स्थितीच आहे. दरवर्षी आमदार आमदार 10-20 लाख देतो करतो असतो तर जैन लॉटचा विकास झालाच नसता. परंतु या जैन लॉटला मी शहरात आणलं, त्यासाठी अनेक सभा घेतल्या, अनेक मिटिंग घेतल्या, विनंती समितीच्या पिटिशन समितीचा मी सदस्य होतो. त्या माध्यमातून नगर विकास मंत्री आदरणीय फडणवीस साहेब, आमचे राज्यमंत्री रणजित पाटील साहेब यांना विनंती करून आज जैन लॉटला बरीच शहरात आलं आणि आज जैन लॉटची स्थिती सुधारली. अजून असेल पूर्ण समस्या सुटल्या नसेल, अजून 5-10% 10-20% असेल, त्या सुद्धा वर्ष 2 वर्षात निश्चितपणे पूर्ण करण्याचा शब्द आजच्या प्रचार सभेच्या निमित्त करतो. पण माझी विनंती आहे, आमची विनंती आहे, 2 डिसेंबरला आपण सर्व या परिसरातील सर्व कार्यकर्त्यांनी, माझ्या मतदार भावंडांनी, माझ्या बहिणींनी तुम्ही स्वतःचं मतदान करणार आहे, पण तुमच्या स्वतःसोबत या परिसरात जे नातेवाईक असेल, जे मित्र असेल, जे आपले परिवाराचे सदस्य असेल, त्यांच्यापर्यंत विचार पोहोचवा आणि जास्तीत जास्त मतं या जैन लॉटच्या माध्यमातून या परिसराच्या दोन्ही उमेदवारांना, या शहराच्या नगराध्यक्षाच्या उमेदवारांना देण्याचा प्रयत्न करा. एवढीच अल्पशी अपेक्षा आजच्या प्रचार सभेच्या निमित्तानं आपणासमोर करतो. खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय भारत.